जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता आपण पेरणी केलेली आहे, पीक विमासुद्धा भरलेला आहे. यावर्षी पीक पाणी बरं आहे असं दिसत आहे. तरी पण मित्रांनो, काही भागात अतिवृष्टी होत आहे, पाऊस पडत आहे, शेतामध्ये काही प्रमाणात नुकसानसुद्धा होत आहे, अशी सुद्धा परिस्थिती आहे. आणि मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपण पीक विमा भरलेला आहे. मग पीक विमा भरला आणि जर आपलं नुकसान झालं तर आपल्याला त्याची तक्रार करावी लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ई पीक पाहणीसुद्धा करावी लागणार आहे. कारण मित्रांनो, ई पीक पाहणी केली तरच आपल्याला नुकसान भरपाई भविष्यात मिळणार आहे. त्यामुळे आपल्या या चॅनलवर हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ बघून आपण नक्कीच ई पीक पाहणी करावी मित्रांनो. आणि मित्रांनो, आता जर आपल्या शेतात नुकसान झालं तर त्या नुकसानीची तक्रार कशी करायची ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वात सोपी पद्धत जी कोणत्याही शेतकऱ्याला, ज्याला वाचता येतंय अशा, लिहिता येतंय अशा शेतकऱ्याला कोणत्याही ही तक्रार करता येणार आहे, अशी सर्वात सोपी पद्धत मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे. आता मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, कारण या चॅनलच्या माध्यमातून आपण विविध शेती संबंधीची सर्व माहिती देत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्याच्यानंतर आपल्याला इथे crop insurance असं टाईप करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते ॲप डाउनलोड करता येणार आहे आणि हे नवीन करायचं आहे. मी डाउनलोड केल्यामुळे मी आता डायरेक्ट ओपन करणार आहे. आपण डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्या. आता ओपन केल्याच्यानंतर आपल्याला इथे एक ऑप्शन दिसणार, register as farmer, log in for policies, continue as guest आणि चेंज लँग्वेज. तर आपण कंटिन्यू ॲज गेस्ट यावर क्लिक करायचे आणि ही सर्वात सोपी पद्धत आहे, त्यामुळे मित्रांनो कोणीही करू शकतं. त्यानंतर इथे आपल्याला क्रॉप लॉस यावर क्लिक करायचं आहे. इथं 2-3 ऑप्शन दिसतात, पण आपल्याला क्रॉप लॉस करायचं आहे म्हणजे सूचना करायची, त्यामुळे क्रॉप लॉस इंटिमेशनवर क्लिक करायचं आहे. इथं 2 ऑप्शन दिसतात, यामध्ये आपल्याला क्रॉप लॉस इंटिमेशनवर क्लिक केल्याच्यानंतर येथे आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तो मोबाईल जवळ असला पाहिजे. त्या मोबाईलवर आपल्याला OTP येणार आहे आणि तो OTP आपल्याला इथे टाकायचा आहे. आणि मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला सेंड OTP यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTP येईल. OTP आल्याच्यानंतर आपल्याला इथे तो OTP टाकून घ्यायचा आहे. कोणताही शेतकरी सहजरित्या हे काम करू शकतो, त्यामुळे आलेला OTP आपण इथे टाकून घेऊया आणि त्यानंतर ते ॲटोमॅटिक घेत आहे, आपल्याला काही सबमिट करायची गरज नाही. आता त्यानंतर आपल्याला निवडायचं आहे सीझन, म्हणजे आपला कोणता सीझन आहे, खरीप आहे का रब्बी आहे. त्यानंतर आपल्याला सीझन निवडून घ्यायचा आहे, जो आता खरीप चालू आहे खरीप घेतला. त्यानंतर आपलं वर्ष निवडायचं आहे 2024 चालू आहे म्हणून 2024. त्यानंतर इथे दोन स्कीम दिसतात. तर आपली जी चालू स्कीम आहे प्रधानमंत्री फसल विमा, आपल्याला ती निवडायची. त्यानंतर आपलं राज्य निवडायचं आहे आणि राज्य निवडल्याच्या नंतर आपल्याला पुढील प्रोसेस पुन्हा करता येणार. सिलेक्ट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपण विमा कोठे भरला असं ऑप्शन दिसते. तर आपण बँकेत भरला तर बँक किंवा CSCत भरला तर CSC असं निवडायचं आहे. जवळपास CSCत भरतात. आपल्याकडे पॉलिसी नंबर आहे का, तर याला एनेबल करायचं आहे आणि एनेबल झाल्याच्यानंतर आपल्याला इथे प्रत्येकाच्या पावतीवर पॉलिसी नंबर असतो. तो पॉलिसी नंबर आपल्याला 040नं जो चालू होतो तो पॉलिसी नंबर आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. सर्वांच्या पावतीवर आहे आणि पावती कागदपत्र सर्व सांभाळून ठेवायचे आहेत. शेतकरी कागदपत्र सांभाळत नाहीत सरासरी. प्रत्येकाने आपला सर्व कागदपत्राचा सांभाळ केला पाहिजे. कोणता कागद कधी कामी येईल हे सांगता येत नाही. तर आपण इथे पॉलिसी नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला डन यावर क्लिक करायचे. त्यानंतर इथे आपल्याला एकच पॉलिसी असल्यामुळे आपली एकच दिसेल. आपण जर दोन वेगवेगळ्या गावात विमा भरला असेल तर आपल्याला वेगवेगळ्या दोन पावत्यासुद्धा इथे दिसू शकतात. त्यानंतर ते पॉलिसी नंबरवर क्लिक केल्यावर आपला सर्व शेतकऱ्याची माहिती यामध्ये दिसणार आहे. त्यानंतर थोडं वरी स्क्रोल केल्याच्यानंतर आपण ज्या पिकाचा विमा भरलेला आहे ते पिकंसुद्धा दिसतात. मग ज्याची आपल्याला इंटिमेशन द्यायची किंवा सूचना करायची ते पीक निवडायचे. येथे क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला नेमकं आपल्या पिकाचं कशामुळे नुकसान झालं आहे ते इथून निवडायचं आहे. आता ज्यांचं ज्या पद्धतीने जसं नुकसान झालेलं असेल त्यांनी त्या पद्धतीने निवडायचं आहे. प्राण्यांचा हल्ला आहे का, अतिवृष्टी आहे का, काही डिसीज आहे का, दुष्काळ आहे, त्या पद्धतीने निवडल्याच्या नंतर आपल्याला येथे ज्या दिवशी नुकसान झालं आहे ती नुकसानीची तारीख निवडायची आहे. आता शेतकऱ्यांनी आपापल्या पद्धतीने त्यांची तारीख निवडायची आहे, कारण सूचना आपल्याला ही 72 तासाच्या आत द्यायची, त्यामुळे त्या पद्धतीने तारीख निवडायची. तारीख निवडल्याच्या नंतर आपल्याला तिथे स्टेटस ऑफ क्रॉप म्हणजे सध्या तुमचं पीक कोणत्या पद्धतीत आहे हे दिसते. म्हणजे तुमचं पीक उभं आहे का हार्वेस्टेड आहे अशा पद्धतीने आपल्याला आता सध्या उभीच पिकं आहेत त्यामुळे स्टँडिंग क्रॉप निवडायचं. त्यानंतर आपल्या पिकाचं किती टक्के नुकसान झालं आहे त्या क्षेत्रापैकी तेवढं पर्सेंटेज तिथे टाकायचं. रिमार्कमध्ये काही नाही टाकलं तरी चालतं. आणि अपलोड डॉक्युमेंटमध्ये आपली पीक विमा जी पावती आहे आपल्याकडे ती पावतीचा फोटो काढून आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. आता तू पावती जवळ आपल्या ठेवायची, त्यानंतर तिचा फोटो काढायचा. मी आता हे दाखवण्यासाठी नॉमिनल ब्लँक केलेला आहे. तरी पावती अपलोड झाल्याच्यानंतर आपल्याला एक जो नुकसानीचा एक छोटा व्हिडिओ बनवायचा आहे. खाली जे ऑप्शन दिसते अपलोड व्हिडिओ, येथे क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला एक इथं आपली अशी काही नुकसान झाली या नुकसानीचा आपण तो व्हिडिओ करायचा आहे आणि तो व्हिडिओसुद्धा आपल्याला यावर अपलोड करायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि सर्वात सोपी पद्धत. आता हा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. त्यानंतर आपलं खाली नाव दिसतंय, त्यानंतर एक खाली सबमिट बटन आहे.
त्या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता सबमिट केल्याच्यानंतर थोडी प्रोसेस घेते आणि त्यानंतर आपल्याला आपला जो क्रॉप लॉस रिपोर्टेड सक्सेसफुली असा मेसेज दिसतो आणि डॉकेट ID दिसतो. तर मित्रांनो, हा डॉकेट ID सांभाळून ठेवायचा आहे, कारण आपल्याला पुढे पुन्हा काही प्रक्रिया करायची गरज पडली तर हा महत्त्वाचा आहे. अशी ही माहिती होती सोप्या पद्धतीने आपल्याला क्रॉप लॉस इंटिमेशन देण्याची, पीक विम्याची तक्रार करण्याची. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. धन्यवाद.